दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
काही दिवसांपूर्वी मालेगाव येथील जय हिंद कॉलनी परिसरातील बंद बंगल्यातील दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने लॉकरमध्ये ठेवलेले सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम असा एकूण एकोणावीस लाख एकोणावीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी करून चोरून नेला होता. तशीच एक घटना देवळा येथील ज्ञानेश्वर परिसरात देखील समोर आली होती. याबाबत police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच अनुषंगाने Nashik ग्रामीण police याचा तपास करत असताना त्यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे हा गुन्हा नंदुरबार येथील सराईत गुन्हेगार जिमी शर्मा याने केला असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा व देवळा police ठाण्यातील अधिकारी आणि अंमलदार यांनी नंदुरबार शहरात सतत तीन दिवस पाळत ठेवून सराईत गुन्हेगार जिमी शर्मा यास ताब्यात घेतले. तर याची सखोल चौकशी केली असता त्याने दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. दिवसा घरफोडी करणारा हा अट्टल सराईत गुन्हेगार असून या आरोपी विरुद्ध धुळे, नंदुरबार, Nashik तसेच हरियाणा येथे घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. तर त्याच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असून देवळा police स्टेशनला त्याला हजर करण्यात आले आहे. तरी या पुढील तपास देवळा police करत आहेत. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.